लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
रयत शिक्षण संस्थेच्या आश्वी इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी आषाढी वारीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या दिंडीचं आयोजन केलं गेलं. साडेसातशे विद्यार्थी, चाळीस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची या दिंडीत उपस्थिती होती. येथील विठ्ठल मंदिराच्या प्रांगणामध्ये विद्यार्थ्यांनी मोठं रिंगण तयार केलं आणि या आषाढी वारीचा आनंद घेतला. शिक्षणाबरोबरच अध्यात्माच्या जोडीनं विद्यार्थ्यांना नवचेतना मिळाली, अशी माहिती पर्यवेक्षक दीपक चव्हाण यांनी दिली. रिंगण सोहळा आषाढी वारीचा एक महत्त्वाचा भाग आहे. हा सोहळा वारकरी संप्रदायात खूप महत्त्वाचा मानला जातो. रिंगण सोहळ्यात वारकरी विठ्ठलाचे भक्त एका विशिष्ट ठिकाणी एकत्रित येऊन भजन, कीर्तन आणि टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठलाची आराधना करतात, असं आश्वी इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य देवराम वडितके यांनी सांगितलंय.
रयत शिक्षण संस्थेचे शिक्षण महर्षी संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो. तो रयत शिक्षण संस्थेचे आश्वी व कनिष्ठ महाविद्यालय आश्वी बुद्रुक या विद्यालयातून आज मोठ्या प्रमाणात गावामध्ये दिंडी काढण्यात आली. ही दिंडीमध्ये गावातील सर्व लोकांनी मोठ्या प्रमाणात उत्सवाने त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि विठ्ठल मंदिराजवळ येऊन रिंगण करण्यात आलं. एकंदरीत रिंगण सोहळा हा वारीचा एक महत्त्वाचा उत्साही भाग आहे की जो वारकऱ्यांच्या भक्तीला आणि ऐक्याला अधिक दृढ करतो. वारीमध्ये पंढरपूरच्या रिंगण सोहळा हा एक महत्त्वाचा आणि उत्साहाचा भाग आहे. या सोहळ्यात वारकरी एका विशिष्ट एकत्र येऊन गोलाकार उभे राहून भजन कीर्तन करतात.
आज आश्वी इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर या विद्यालयामध्ये दिंडी सोहळा आयोजित केला होता. या दिंडी सोहळ्यामध्ये विद्यालयातील साडेसातशे विद्यार्थी आणि चाळीस शिक्षकांनी अगदी आनंदाने सहभाग घेतला. आणि या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे या दिंडीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे रिंगण सोहळा आयोजित केला होता. या रिंगण सोहळ्याला वारकरी संप्रदायामध्ये खूप महत्त्व आहे. वारकऱ्यांचा थकवा आणि उत्साह यावेळी अतिशय आपल्याला पाहायला मिळतो. अशाच प्रकारचा उत्साह पाचवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी या दिंडीच्या निमित्ताने दाखवलेला आहे.
यावेळी रमेश थेटे, मोहन घिघे, सुवर्णा वाघचौरे, अनिता गाडे, राजेंद्र बर्डे, वैशाली सोसे, बी एस सहाने, हरिभाऊ कोकाटे यांसह पालक, शिक्षक संघाचे उपाध्यक्ष वैभव ताजने, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षकांची उपस्थिती होती. Vaibhav Tajane, C news Marathi, Ashvi. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस.